महाडमध्ये राष्ट्रवादीला आणखी एक दे धक्का, जगताप समर्थक गांधारपाळे बौद्धवाडीचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. मोपरे गावच्या एक गाव एक पक्ष प्रवेशानंतर गांधारपाळे बौद्धवाडीचा दुसरा एक गाव एक पक्ष प्रवेश झालाय. माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत. या अगोदर आपण आपली लढाई एवढी वर्ष फुकट घालवली, आता आपण नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करू. गांधारपाले बौद्धवाडी अध्यक्ष राम मोरे. आम्ही आमदारकीलाच पक्षप्रवेशाचा निर्णय घेतला होता, मात्र तो पुढे ढकलला होता, मात्र आज आम्ही जाहीर प्रवेश घेत आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात. अशातच रायगडमधील महाड तालुक्यात आमदारकीची निवडणूक संपल्यानंतरही सतत पक्षप्रवेशाचा धडाका सुरू असणाऱ्या शिवसेना पक्षात मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर आणि कार्यप्रणालीवर विश्वास टाकणाऱ्यांची संख्या मात्र कुठंही कमी होत नाहीये. निवडणुका संपल्यानंतरही शिवसेना पक्षात दररोज पक्षप्रवेश होत आहेत. कालच माणगाव तालुक्यामध्ये माणगाव शहरातील नामवंत व्यक्तिमत्व माणगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाला रामराम करत आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलाय आणि आज महाड तालुक्यातील वहूर जिल्हा परिषद गणातील गांधारपाळे येथील संपूर्ण बौद्धवाडीनं जगताप कुटुंबियांची साथ सोडत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. यामुळे हा पक्षप्रवेश म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाला धक्का मानला जातोय. याच विभागातील संपूर्ण मोहप्रे गावानं काही दिवसांपूर्वी शिवसेना पक्षात प्रवेश करत एक गाव एक पक्ष ही मोहीम राबवली आणि आता याच जिल्हा परिषद मतदारसंघातील गांधारपाले बौद्धवाडीनं देखील मोकळं गावच्या पायावर पाय ठेवत एक गाव एक पक्ष ही मोहीम राबवली आहे. आज नामदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत संपूर्ण गांधारपाले बौद्धवाडीनं मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. हा पक्षप्रवेशासाठी गांधारपाले साहिलनगर येथील रहिवासी शिवसेना युवासेना वहूर पंचायत गणाचे संपर्क प्रमुख तौसिफ काजी आणि साहिलनगर प्रमुख शाखा प्रमुख वसीम शेख यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे. या पक्षप्रवेशा सोहळ्यावेळी महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री शिवसेना उपनेते नामदार भरतशेठ गोगावले, शिवसेना तालुका प्रमुख रवींद्र तरडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुषमाताई गोगावले, शिवसेना दक्षिण रायगड समन्वयक राजेश देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, युवासेना दासगाव जिल्हा परिषद संपर्क प्रमुख राहुल उकिरडे, महिला आघाडी तालुका महाड संघटिका प्रेरणाताई सावंत इत्यादी उपस्थित होते.
यावेळी गांधारपाले बौद्धवाडीतील रहिवासी बौद्धवाडीचे अध्यक्ष रमेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण वाडीतील मतदार बांधवांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. यावेळी रमेश मोरे यांनी गंभीर आरोप करत, आम्ही जगताप कुटुंबियांसोबत कायम राहिलो, मात्र आमची कोणतीही कामं झाली नाहीत, म्हणून आम्ही दोन हजार चोवीसच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्येच नामदार भरतशेठ गोगावले यांना साथ दिली होती. मात्र आता आम्ही कायदेशीर पक्षप्रवेश करत आहोत. मंत्री भरतशेठ गोगावले यांची कार्यप्रणाली आणि कामाचा झंझावात पाहून आम्ही हा संपूर्ण वाडीनं एकमतानं निर्णय घेतला असल्याचं सांगितलंय.
कसं आहे, एवढी वर्ष अनेक वर्ष आम्ही मा- स्वर्गीय ना- माणिकराव जगताप यांचे खंदे समर्थकच होतो, परंतु आमची जे अपेक्षित कामं वगैरे होती त्यांच्या आम्ही त्यांच्या त्या पक्षामध्ये आमची घोर निराशा झाल्यामुळे आणि माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब, त्याचप्रमाणे विकास शेठ गोगावले साहेब आणि आमचे अ, आमचे अ, हे जितू शेठ सावंत साहेब, व- व- वसीम शेख, आमचे तौसिफ शेख आणि आमचे अ, सगळे आमच्या गा- गावातले कोंडावरचे सगळे आमच्या शिवसेनेचे जेवढे कार्यकर्ते आहेत तेवढ्या सर्वांनी आम्हाला विश्वासात घेऊन आणि आम्हाला आमच्या माननीय भा भरतशेठ गोगावले या साहेबांचे जे कार्यप्रणाली बघून आम्ही त्या कार्यप्रणालीला प्रभावित होऊन प्रभावित होऊन आम्ही आमच्या वाडीने असा निर्णय घेतला की आपण आता एवढी वर्ष आपली फुकट घालवली, परंतु याच्या पुढं आपण आपण भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे आपण उभे राहू.
सन्मान्य नामदार भरतशेठजी गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि युवा नेते विकासशेठजी गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आज या वऊर पंचायत गणाचा अ, जो बरेच वर्षापासून ही प- गांधारपाले बौद्धवाडी ही स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्यापासून ती अ, पाठीशी ठाम असताना अ, सन्माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या कार्यप्रणालीवर अ, विश्वास ठेवून आणि आज त्यांनी जो हा आमच्या शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्ष प्रवेश केलेला आहे. संपूर्ण वाडीनी जवळजवळ सत्तर ते ऐंशी मतदान या वाडीचा आहे आणि संपूर्ण वाडीनी आज एक मताने त्यांनी एक बैठकीवर निर्णय घेऊन आज शिवसेना पक्षामध्ये येण्याचा त्यांनी हे धाडस दाखवलंय. तर त्यांचं केवळ सन्मान्य नामदार भरतशेठ गोगावले साहेबांची जे आज ह्या मतदारसंघामध्ये जो कामकाजाचा जो झंझावत पाहून त्यांनी कुठली अपेक्षा न करता स्व स्वतःच्या ह्याच्या मनाप्रमाणे इच्छेने आज या शिवसेनामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्यांचा आम्ही या शिवसेना पक्षामध्ये वऊर पंचायत समिती या जिल्हा परिषदच्या मत माध्यमातून आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि आजपासून ते शिवसेना पक्षाचे आमचे अ, घरचे सदस्य झालेले आहेत. तर त्यांना याच्यापुढे आमच्या सन्मान्य नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सर्व आमचे असणारे पदाधिकारी यांच्या माध्यमातून अगदी चांगल्या पद्धतीत वागणूक भेटेल आणि येणाऱ्या अ, हे, अ, काही दिवसापूर्वी आपल्या मोपरे गावाचा एक गाव एक झेंड्याखाली प्रवेश होताना हा दुसरा प्रवेश, त्याच्यात आणखीन भर पडलेली आहे. आणि हे न- जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या आधी अनेक अजून प्रवेश उंबरठ्यावर आहेत, ते काही दिवसात तेही दिसतील एवढं बोलतोय. आणि जो हा सन्मान्य नामदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारा हा खाडीपट्टा हा जिल्हा परिषद मतदारसंघ गेल्या पस्तीस वर्षांनी इतिहास घडवलाय, तो कायम ठेवण्याचं काम आमचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आणि शिवसेना पक्षाच्या मार्फत आम्ही महिला आघाडीच्या मार्फत आम्ही करणार आहोत आणि त्याच्यात कुठेही कमी पडणार नाही. कारण विरोधकांना आम्ही दाखवून दिलेलं आहे की खाडीपट्टा हा कायमस्वरूपी ते समजायचे की आमचा बालेकिल्ला, पण तो आम्ही नेस्त नाबूद करून सन्मान्य नामदार विकास शेठ अ, भरत शेठजी गोगावले साहेब आणि विकास शेठ गोगावले साहेब यांनी जी आम्हाला कामाच्या बाबतीत असो, विकासाच्या असो, अ, गोरगरिबाच्या मदतीच्या हाकेला असो, या माध्यमातून आज आम्ही हा खाडीपट्टा काबीज केलेला आहे. आम्ही आमचा नक्की आम्ही आज एवढंच सांगते, आम्ही आमचं काम करत राहू, लोक आपोआप आमच्याकडे येत आहेत. आम्ही आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एका एखाद्या महिन्यामध्ये अजून तीन चार प्रवेश असे शंभर दीडशे दोनशे आणि एक तर मोठा भूकंप आम्ही देतोय, त्याचाही प्रयत्न चालू आहे. केवळ हे याची किमया नामदार भरतशेठ गोगावले साहेबांची जादू आहे एवढं बोलतोय. आणि आलेल्या आमच्या ह्या गांधारपाले बौद्धवाडीतील सर्व आमच्या या आलेल्या अ, ब- ग्रामस्थांना, महिला मंडळांना हार्दिक हार्दिक स्वागत करतो. इथेच थांबतो. जय हिंद. आणि याच्यासाठी प्रवेशासाठी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, मग विभाग प्रमुख असो, उपविभाग प्रमुख असतील, आमचा तौशिफ असेल, शाखा प्रमुख आमचा अ, वसीम असेल, राहुल कदम असेल, अ, आमच्या राजूबुवा असतील, अ, न- सगळे पदाधिकारी, युवा सेनेचे राहुल उकिरडे असतील, आमचा न- नरेश पिंगले असतील, ही सर्व मंडळी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांना सर्वांना आम्ही शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय भीम.